हा आहे फणस, कोकणातील रानमेवा.
नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनेलवर आज आपण पाहणार आहोत फणसाचे तळलेले गरे. हे फणसाचे तळलेले गरे तुम्ही tea time snacks म्हणून वापरू शकताय किंवा उन्हाळ्यामध्ये करून, उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला फणस असतात त्यावेळेला करून हे बारमाही स्टोअर करू शकताय तुम्ही आणि मुलांना दुपारच्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी देऊ शकताय स्नॅक्स म्हणून. हा आपला फणस स्वच्छ करून घेतलेला आहे, असे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आपण काय करणार आहे, याचे आता तळलेल्या फणसाचे गरे करणार आहे, म्हणजे कुरकुरे याचे किंवा वेफर्स म्हणू शकताय. तर त्यासाठी पहिल्यांदा काय करायचे, हे गरे आपल्याला कट करून घ्यायला लागणार आहे. त्यासाठी हे मी पहिल्यांदा पोर्शन हा असा सोलून घेते. हे बघा, असा सोलून घ्यायचा, हाताने सोलून घ्या किंवा असं चाकूने जरी कट करून घेतला तरी चालते. हे असं कट करून घ्यायचं. ही आठळी बाजूला काढायची, याला आठळी किंवा फणसाची बी म्हटली तरी चालेल. आणि त्याच्यानंतर असे उभे काप करून घ्यायचे, असे अशा पद्धतीने उभ्या रेषा केल्यासारखे उभे असे कट करून घ्यायचे. आता मी हे सगळे गरे कट करून घेणार आहे. हे फणसाच्या बिया घेतल्यात, त्याचे कच्च्या बिया आहेत ह्या कच्च्या फणसाच्या, त्याचे मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. हे बघा, उभे चिरून घेतलेत. आता हे मी तळणार आहे तेलामध्ये. तर हा व्हिडिओ म्हणजे हे फणस, कच्चा फणस कसा चिरायचा, त्याच्या या बिया वेगळ्या कशा करायच्या, याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आमच्या चॅनेलवर पोस्ट केला आहे. ज्याला पाहायचं आहे त्यांनी आम्ही भोजनस्नेही या चॅनेलवर जाऊन सर्च करा. तर आज आपल्याला तळलेले गरे करण्यासाठी काय लागणार आहे साहित्य बघा. हे असे चिरून घेतलेले फणसाचे, कच्च्या फणसाचे गरे, त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहे हे पॅराशूटचं खोबरेल तेल. कोणत्याही पद्धतीचं खोबरेल तेल, घरगुती खोबरेल तेल जर वापरलं तर उत्तमच. इथं बघा हा ब्रँड आहे, म्हणजे हे चिन्ह आहे जे ते शाकाहारी म्हणजे शुद्ध शाकाहारी असलेल्याच आहे. हे जेवणासाठी आपण वापरू शकतोय, आपण केसाला वापरतोय पण हे खाण्यासाठीच वापरायचं असते. ह्या बॉटल खाण्यासाठीच त्या तेलाच्या आहेत. तर मी हे तेल वापरणार आहे गरे तळण्यासाठी. या खोबरेल तेलात तळलेले गरे उत्तम लागतात. नसेल तर तुम्ही साधं आपलं जे घरगुती जेवणासाठी वापरतोय ते तेल वापरलं तरी चालेल. आणि त्यानंतर लागणार आहे आपल्याला हळद आणि हे मीठ. आता आपण काय करणार आहे, हे सगळे गरे एकत्र एका मिक्सिंग बाउल मध्ये घेणार आहे.
हे पहा, एवढे तळलेले गरे आहेत. आता मी काय करणार आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये त्यातले थोडेच गरे एकदा पहिल्यांदा घेणार आहे मी आणि त्याला आपण 1 चमचा हळद, हे बघा 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ हे आता आपण मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये सगळ्या गऱ्याला एकदम लावून घेणार नाही, कारण याला जर आपण हळद मीठ लावली तर थोड्याच वेळाला त्याला पाणी सुटायला चालू होतंय. त्यामुळे जसं आपण तळणार आहे त्या पद्धतीने थोडं थोडं करून त्याला हळद लावून घ्यायची, मीठ लावून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये सोडायला चालू करायचं. हे बघा, मी इतकेच गरे पहिल्यांदा हळद लावून घेतलेत, नंतर अशाच पद्धतीने हे सगळे गरे मी थोडे थोडे करून तळून घेणार आहे. आता पाहूया आपण तळण्याची प्रोसेस.
गॅसवर आपण कढई तापवून घेतले, त्यामध्ये मी खोबरेल तेल ओतून घेते. खोबरेल तेलात तळलेले गरे छान होतात, त्यामुळे खोबरेल तेलाचाच वापर करा, कुरकुरीत होतात. त्यामुळे तेल जास्त कडकडीत तापवायचं आणि त्यानंतर गरे सोडायला चालू करायचं. गरे सगळे सोडून झाले की मग गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करायची आणि गरे हलवून घ्यायचे. गरे व्यवस्थित मंद आचेवर तळायचे. मंद आचेवर तळलेले गरे खूप असे क्रिस्पी कुरकुरीत होतात. कुरकुरीत गरे खायला खूप छान लागतात. भलेही वेळ थोडा 10-15 मिनिटं वेळ लागेल, पण गरे मंद आचेवरच तळा, त्यामुळे चांगला क्रिस्प येतो. हे बघा कसे बारीक झालेत. 10 मिनिटानंतर हे बारीक गरे दिसायला लागलेत. जेवढे मोठे गरे होते टपोरे त्याचे बारीक झालेत तळून. आणि असा कुरकुरीत कळकळ खळ असा आवाज यायला चालू झाला की आपले गरे भाजलेले आहेत असं समजायचं. आणि ते गरे भाजलेत की नाहीत ते तुम्ही काय करू शकताय, एक गरा त्यातला हातामध्ये घ्यायचा आणि असा मोडून बघायचा, कट करून बघायचा की बाबा मोडतोय काय. कुरकुरीत असेल तर मोडणार, मऊ असेल तर मोडणार नाही. त्यामुळे माझं कुरकुरीत आहे त्यामुळे मोडला. असा मोडायला लागला गरा आपोआप की काय करायचं, ते तेलातून बाजूला काढून घ्यायचं. ते गरे खाण्यासाठी आपले तयार आहेत. अशाच पद्धतीनं आता मी काय करते, हे गरे काढून घेते आणि पुन्हा बाकीचे गरे सगळे याच पद्धतीनं तळून घेणार आहे मी. खोबरेल तेलाचाच वापर करा, कारण खोबरेल तेलाचा वापर केल्यामुळे काय होतंय, गऱ्याला एक वेगळी टेस्ट येत्या आणि कुरकुरीत राहतात. हे गरे वर्षभर स्टोअर करू शकतो.
हे पहा, फणसाचे गरे तळून तयार आहेत. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की कसा क्रिस्प झालाय, क्रिस्पी चिप्स झालेले आहेत आपले. हे फणसाचे तळलेले गरे आहेत. अशा पद्धतीने मी केलंय, तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, जेणेकरून तुमच्या बरोबर आणखी कोणाला फणस खायची आवड असेल ते सुद्धा अशा प्रकारची रेसिपी करून बघतील. आणि जाता जाता एक लक्षात ठेवावा की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे कोण शहरात राहतात सुना लेकी त्यांना कोकणातली माऊली ह्या अशा प्रकारचे तळलेले गरे करून नेहमी आपल्या मायेने पाठवत असते. त्याच्यामध्ये त्या आईचं खूप प्रेम भरलेलं असते आणि तीच रेसिपी हे बघा कशी कट होत आहेत.